वाशी येथे व्हॉइस ऑफ मीडिया आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती अर्थात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. पत्रकार दिनाचं औचित्य साधून वाशी तालुक्यातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा आणि सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र आणि कृषी क्षेत्र इत्यादी क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर नगरपंचायत वाशीचे उपनगर अध्यक्ष सुरेश कवडे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून तर प्रमुख पाहुणे म्हणून वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत दासूरकर, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक doctor Dayanand Kawade, state bank of इंडियाचे शाखा व्यवस्थापक सोमनाथ माने आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा व्यवस्थापक दिनेश कल्हापुरे, नगरपंचायत वाशीचे गटनेते नागनाथ नाईकवाडी, शिंदे गटाचे तालुका उपप्रमुख विकास तळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत सांडसे, शिवसेना शिंदे गटाचे तालुका उपप्रमुख विकास तळेकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी, पत्रकार सदस्य हजर होते. या प्रसंगी प्राध्यापक शहाजी चेडे, डॉक्टर कवडे, अनिता उंद्रे, पोलीस पाटील हारून काझी, दादासाहेब चेडे इत्यादींचे भाषण झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळीराम जगताप आणि आभार विलास गपाट यांनी मानले. शहाजी चेडे, MCN news, Dharashiv.